हॅलो नमस्कार, मी वर्षा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि नवीन एका ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात, आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो आणि तुमच्या मनातील सगळ्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो. तर आता वाजलेले आहेत 1 दुपारचा आणि सकाळी सरांना भाजी पोळी टिफिन बनवून दिले. सगळी डेलीची रोजची कामं मी आवरून घेतली. म्हटलं रोज रोज तुमच्यासोबत शेअर करायचं, तुम्हाला पण बोर होऊन जातं. आणि काही वेळेला जर काही वेगळं असेल तर मी तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करते. तर आता सगळी कामं मी आवरून घेतलेली आहे. सरांचा डबा तसेच मुलांचाही टिफिन बनवला, नाश्ता वगैरे झाला, भाजी पोळी मुलांसोबतच खाल्ली, मुलं पण स्कूलला गेलेली आहेत. सगळी घरातली कामं मी आवरून घेतली, कपडे वगैरे वॉश केली, किचन क्लिनिंग केलं, भांडी वगैरे क्लीन केली. तर सासूबाई आलेल्या आहेत गावावरनं ट्रीटमेंटसाठी. तरी पण मला सगळं एकटीलाच करावं लागतात घरातली कामं. तर मी सगळी कामं क्लीन केली आणि आता मी विचार केला की आज तुमच्यासोबत माझं वॉर्डरोब कशा पद्धतीने मी organize करते हे तुमच्यासोबत मी शेअर करेल. तर असं मी खूप दिवस चाललं होतं, तर आता मी तुमच्यासोबत ते शेअर करत आहे. तर तुम्ही होम टूरमध्ये वॉर्डरोब पाहिलाच आहे की कशा पद्धतीने केलेला आहे. तर अशा पद्धतीने बनवलेला आहे. आणि ह्या साईडला सगळे सरांचे कपडे ठेवते मी. तर अशा पद्धतीने सगळे सरांचे कपडे ठेवलेली आहेत. हे बघा, इथे प्रेस केलेली वगैरे ठेवते, इथे वॉश केलेले रोजचे डेलीचे कपडे असतात. खाली टी शर्ट वगैरे, स्वेटर, काही एक्स्ट्राचे कपडे असतात ती खाली ठेवलेली आहेत. तर अशा पद्धतीने सरांचं हे वॉर्डरोब आहे ह्या साईडला आणि ह्या साईडला आहे माझं, आणि हे बघा मी अशा पद्धतीने हे केलेलं आहे, साड्या वगैरे लावलेल्या आहेत. तर भरपूर साड्या आहेत. काही मुलांच्या याच्यामध्ये मी तुमच्यासोबत मागच्या वेळेला शेअर केलेलंच आहे. तर मुलं अजून छोटी असल्यामुळे त्यांच्या वॉर्डरोबमध्ये भरपूर काही जागा होती आणि त्यामुळे मग त्यांच्या इकडे सुद्धा मी माझ्या काही साड्या ठेवलेल्या आहेत, काठपदरच्या वगैरे साड्या, अशा फंक्शनल काही सणासुदीला घालण्यासारख्या सगळ्या काठपदर साड्या मी तिकडे ठेवलेल्या आहेत वॉर्डरोबमध्ये. तर आता मी इथे कशा पद्धतीने ठेवले हे मी तुम्हाला दाखवते. मी जेव्हा बाहेर जाते त्यावेळेला ह्या बॉक्समध्ये माझे सगळे मेकअपच्या वस्तू आहेत इथे. हे बघा, मी बाहेर जाताना ज्या मी यूज करते त्या सर्व ह्या बॉक्समध्ये मी ठेवलेल्या आहेत. माझ्या बँगल्स, काही हार वगैरे असं आहे ते. त्याच पद्धतीने इथे जे बॅग्समध्ये मी पॅक करून ठेवलेले आहेत तर ते काही वेस्टर्न कपडे आहेत शॉर्टमधले. तर काही इथे जे बाहेर जाताना मी वेअर करते, जे इनर वेअर वगैरे शॉर्ट्स हे सगळे मी वरती ठेवलेले आहे, जे मला रोजचे लागत नाही आहे ते मी पॅक करून ठेवले. तर इथे हे बघा पिकनिकला जाताना वगैरे कॅप वगैरे आहे, तर हे या कॅप्स वगैरे ठेवलेल्या आहेत मुलांच्या, माझ्या, पुन्हा सर पण यूज करतात. त्यासोबत हे सुद्धा माझे म्हणजे विंटरमध्ये वेअर केले जाणारे कॅप्स वगैरे आहेत. तर अशा पद्धतीने सरांच्या, माझ्या मुलांचे मी पॅक करून ठेवलेले आहेत. तर हे कधीतरी लागणाऱ्या वस्तू मी वरती ठेवलेल्या आहेत. तसेच खाली इथे माझ्या सगळ्या सिल्कमधल्या साड्या आहेत. तर तुम्ही बघू शकता, हे बघा सिल्क नेटेड वगैरे अशा साड्या ठेवल्यात. काही साड्या मी अशा म्हणजे ह्या अशा पद्धतीने ठेवल्यात की जेणेकरून खाली पण मला ठेवता येतील साड्या. काय होतं की आपण पूर्ण मोठी घडी केली साडीची तर मग कपडे ठेवायला अडचण होते. तर मग मी अशा पद्धतीने हे बघा शॉर्ट साड्यांच्या घड्या केल्यात आणि खाली सुद्धा मी अशा साड्यांच्या घड्या करून अशा पद्धतीने मी ठेवलेल्या आहेत. तर हे बघा, त्यासोबत आता इकडे मी ह्या ड्रॉवरमध्ये सगळे माझे जे पर्स वगैरे आहेत, बटवा, तर हे मी बाहेर जाताना यूज करते. तर हे सगळे मी अशा पद्धतीने एका ड्रॉवरमध्ये ठेवल्यात की जेणेकरून ते पटकन दिसतील आणि समोरच असल्या की लगेच आपल्याला घेता येते पटकन जाताना. तर अशा पद्धतीने हे सगळे मी पर्स अशा जीन्सवर, साडीवर, ड्रेसवर, कुर्तीवर कशा पद्धतीने आपण पर्स वेगवेगळ्या घेत असतो त्या पद्धतीने मी इथे organize करून ठेवलेल्या आहेत. त्यासोबत इथे माझं सगळं कॉस्मेटिकचं आहे. तर इथे मी सगळ्या माझ्या पर्स वगैरे ठेवलेल्या आहेत, दिसते का तुम्हाला? हे बघा इथे ग्लास लावलेले आहेत, म्हणजे जेणेकरून इथे लगेच दिसून येतं की कुठल्या ड्रॉवरमध्ये काय ठेवले. तर इथे मी सगळ्या असं ग्लास लावून घेतलं, इथे मी सगळ्या पर्स ठेवलेल्या आहेत. हे बघा अशा बाहेर जाताना हे सगळे बटवे वगैरे हे अशा पद्धतीने मी इथे ठेवले आहेत, म्हणजे जेणेकरून पटकन असं दिसून येतात. आणि आपण काय करतो की जीन्सवर, साडीवर, कुर्तीवर अशा वेगवेगळ्या पर्स घेत असतो, त्यामुळे मग अशा जर ठेवल्या तर पटकन ते दिसतात आणि आपल्याला शोधायला लागत नाही. तर अशा पद्धतीने मी इथे ठेवलेले आहे. आता इकडे सगळं मी कॉस्मेटिकचं ठेवलेलं आहे. ह्या ड्रॉवरमध्ये मी सगळं कॉस्मेटिकचं ठेवलं आहे. तर तुम्ही बघू शकता, हे बघा माझं रोजचं डेलीचं रील्स वगैरे बनवताना, जेणेकरून मला रोज रील्स बनवण्यासाठी रोजच्या डेली ज्या मेकअपच्या वस्तू लागतात त्या मी इथे organize केलेल्या आहेत. तर माझा हा हे बघा इयरिंग्स बॉक्स मी तुमच्यासोबत मागच्या वेळेला शेअर केलेलाच आहे. तर मी त्याच्यामध्ये सगळ्या अशा पद्धतीने इयरिंग्स ठेवलेले आहेत. हे बघा, तर अशा पद्धतीने मी ठेवल्यात आणि जेणेकरून मग ते मला रोजच्या दिसल्या की मी वेगवेगळ्या साड्यांवर असे इयरिंग्स वेअर करत असते. आणि असे एका खालोखाल असे बॉक्समध्ये मी पॅक करून ठेवलेत. हे बघा, हे असे मोठे मोठे हार्स वगैरे डायमंडचे, याचे डायमंड्स पडून जातात, मग ते असे बॉक्समध्ये पॅक करून ठेवले तर ते पडत नाही. त्यामुळे मग मी असे सेपरेट एका खाली एक असे ड्रॉवर्स मध्ये हे ठेवलेले आहेत असे इयरिंग्स बॉक्स. तर इथे सगळं माझं मेकअपचं मी अशा पद्धतीने ठेवलेलं आहे, रोजचं डेली लागणारं. आणि हे माझं एकदम इम्पॉर्टंट पाऊच आहे. तर यामध्ये मी जेव्हा बाहेर जाते कुठे गावी वगैरे पिकनिकला, तर मग याच्यामध्ये माझं सगळं मेकअपचं सामान मी घेऊन जाते, की जेणेकरून मला जे रोजचं डेली लागतं लिपस्टिक, पुन्हा कॉम्पॅक्ट, फाउंडेशन, अजून अशा काही छोट्या मोठ्या वस्तू लागतात, तर त्या मी रोजच्या ह्या पाऊचमध्ये ठेवत असते, बाहेर जाताना घेऊन जाते. काजळ वगैरे, आयलायनर, ह्याच्यामध्ये सनस्क्रीन वगैरे आहे, हे बघा. तर माझं हे रोजचं डेली मी इथे यूज करण्यासाठी असं ठेवत आहे. नेल पेंट्स वगैरे, लिपस्टिक हे रोजच्या मला डेली लागतात. आणि सर्वात जास्त माझे आवडते म्हणाल तर लिपस्टिक आहे, तर मला लिपस्टिक खूप आवडते, त्यामुळे मी इथे ऑर्गनाईज केलेलं आहे. तसेच आता इथे सगळ्या माझ्या सिल्क साड्या आहेत, हे बघा तुम्ही बघू शकता, इथे सगळ्या माझ्या सिल्क साड्या ठेवल्यात. मुलांच्या याच्यामध्ये मी काठपदर साड्या ठेवलेल्या आहेत. आता हे झालं कॉस्मेटिकचं. त्यानंतर खाली सगळे माझे डेलीचे कपडे आहेत. तर इथे माझे सगळे डेलीचे कपडे आहेत. तर एका साईडला मी सगळे असे हे बघा वन पीस, त्याचबरोबर इथे सगळ्या जीन्स ठेवलेल्या आहेत, ह्या साईडला सगळ्या जीन्स ठेवल्या आहेत. इथे सगळे माझे कुर्तीज वगैरे ठेवलेले आहेत डेली घालणारे. इथे शॉर्ट ठेवलेले आहेत, टी शर्ट वगैरे. आणि डेलीचे इथे माझे रोजचे टी शर्ट, ट्रॅक पॅन्ट्स वगैरे जे आहेत, नाईटी वगैरे, त्या सगळ्या मी ह्या साईडला ठेवल्या. खाली मी सगळे प्रेस केलेली कुर्ती ठेवलेली आहेत, ड्रेसेस, हे बघा. तर एका साईडला मी सगळे स्टोल ठेवले आहेत, एका साईडला मॅक्सी गाऊन वगैरे ठेवलेत वन पीस, आणि एका साईडला सगळे मी पटियाला पंजाबी ड्रेस वगैरे ठेवलेले आहेत. तर असं जर ठेवलं तर मग पटकन ते घ्यायला बरं पडतं. आणि इस्त्री प्रेस केलेली कपडे जे असतात ती खालच्या साईडला ठेवली, म्हणजे जेणेकरून जेव्हा बाहेर जायचं असेल, कुर्ती घालायची असेल, पंजाबी ड्रेस घालायचा असेल किंवा पटियाला घालायचा असेल तर तो पटकन मी घेऊ शकेल आणि घालू शकेल. अशा पद्धतीने मी सगळं ठेवलं. पहिले कसं होतं तुम्ही पाहिलंच आहे माझ्या पहिल्या व्हिडिओमध्ये, सगळ्या एका कपाटातच आम्ही सगळ्यांचे कपडे मला ठेवायला लागायचे, खूप अडचण व्हायची.
आणि आता कसं सगळं जिथल्या तिथे प्रत्येक वस्तूला अशी सेपरेट तिची स्वतःची जागा झाली आहे ना, त्यामुळे खरंच खूप छान वाटतं आणि घर पण सुटसुटीत राहतं आणि आवरायला पण बरं पडतं. त्यामुळे फारसं लवकर असं आवरलं नाही तरी चालतं. म्हणजे रोजची डेलीची कामं असतातच, परंतु पहिले कसं की खूप पसारा व्हायचा. आता कसं जिथल्या तिथे ती वस्तू असल्यामुळे तिथून घेऊन ती पुन्हा त्याच जागेवर जाते आणि असं मुलांना पण मी सवय लावली आहे. तर अशा पद्धतीने मी माझं वॉर्डरोब organize केलेलं आहे आणि मी तुमच्यासोबत ते शेअर केलेलं आहे. तर पद्धतीने मी माझं organize केलेलं आहे वॉर्डरोब आणि खरंच खूप छान वाटतं. आणि इथे मस्त खेळती हवा आहे, व्हेंटिलेशन पण भरपूर आहे. सो मी अशा पद्धतीने माझं वॉर्डरोब organize केलेला आहे. तर कसा वाटला आजचा व्लॉग हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर जर नवीन असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा. भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा. Bye bye.